तर मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Usha lengare. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. तर बरेच जण मला काय बोलत असतात की तुझा चेहरा इतका छान कसा दिसतो, तर त्याचं रहस्य आहे ते मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. माझ्या ज्या वेट लॉसच्या रेसिपीज किंवा काही रेमेडीज मी काही ट्राय करत असते किंवा फेशियल संदर्भात काही पॅक ट्राय करत असते ते तुमच्याशी मी शेअर करत असते. सो त्याचे व्हिडिओ बनवून मी अपलोड करत असते. त्याच रिलेटेड आज मी एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि तो एकदम मस्त असा व्हिडिओ आहे, तो शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर हा जो पॅक आहे तो कसा बनवायचा ते तुम्हाला मी आता सांगणार आहे, परंतु व्हिडिओ शेवटपर्यंत बघा तरच तुम्हाला हा जो पॅक कसा बनवायचा ते कळेल. तर हा पॅक इन्स्टंट आहे आणि एकदम ग्लो मस्त येतो थंडीच्या दिवसांमध्ये किंवा अदरवाईज कोणत्याही डेजमध्ये तुम्ही हा करू शकता. तर इथे लिंबाचा रस मी एक दीड चमचा घेतलेला आहे, बटाट्याचा रससुद्धा घेतलेला आहे एक चमचा, त्याच्यानंतर बीटचा जो रस आहे तो सुद्धा घेतलेला आहे आणि त्यानंतर इथे घेतलेली हळद. तर अजूनसुद्धा काही इंग्रेडियंट्स आहेत, सो ते हळूहळू तुम्हाला सांगेलच. तर इथे एक वाटी घ्यायची आहे आणि वाटी जी आहे ती इथे ठेवून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये लिंबाचा रस, परत बीटचा रस, त्यानंतर हळद आणि बटाट्याचा रस हे सगळं आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे. तर माझा चेहरा इतका ग्लो कसा करतो हे तुम्हाला मी आज सांगणार आहे. तुम्ही जितकं चेहऱ्याला वरून उजाळा देता तितकाच तो आतून देणं खूप गरजेचं आहे. तर काय खाते, तर रोज माझ्या डेली आयुष्यामध्ये मी जे जेवण करते त्याच्यामध्ये इन्क्लूड माझा आहारामध्ये सलाडचा प्रकार असतो. तर सलाड प्रकार म्हणजेच आपण बीट रोज खायचं आहे, साधारणतः अर्ध किंवा एक अख्खं बीट खायचं आहे. आणि त्यानंतर आपण हे जे सगळे इंग्रेडियंट्स मिक्स केलेले आहेत त्याच्यात आपण कॉफी टाकायची आहे. तुम्ही कोणतीही कॉफी घेऊ शकता. तर हे दहा रुपयाचं पॅकेट आहे, याच्यामध्ये तीन पॅक आपले होतात म्हणजे चेहऱ्याला लावण्याचे. तर हे अर्ध पॅकेटच्या खाली थोडंसं राहिलं होतं ते मी इथे मिक्स करून घेतलेलं आहे. साधारणतः जवळपास एक दीड चमचा इतकी कॉफी असेल ही. तर ही छान अशी आता आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. तर आता अजूनसुद्धा काही इंग्रेडियंट्स आहेत ते सुद्धा व्यवस्थित बघा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. तर इथे मध टाकणार आहे, इथे जवळपास दोन चमचे इतका मी मध टाकून घेणार आहे.
तर इथे हे जो मध घेतलेला आहे तो तुम्ही घरगुती जर असेल मध तुमच्याकडे तर अतिउत्तम, जर नसेल तर तुम्ही पॅकेटवाला वापरू शकता, कोणत्याही ब्रँडचा वापरा, तसं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे मध टाकून घेतल्यानंतर इथे आपल्याला बेसन पावडर टाकून घ्यायचे आहे, जे घरात वापरली जाते, रेग्युलर वापरातली असते ते. इथे कोणतेही इंग्रेडियंट्स आपल्याला बाहेरचे घ्यायचे नाहीत किंवा पॅकेट मधले कोणतेही इंग्रेडियंट्स आपल्याला घ्यायचे नाही आहेत. तर इथे जवळपास दोन चमचे इतके मी बेसन पावडर टाकलेली आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला हे दूध जे आहे ते जर गरज लागली तरच टाकायचं आहे. दुधाच्या जागी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता, अतिउत्तम आहे. परंतु आपल्याला इथे लिक्विड फॉर्ममध्ये बीट वगैरे आहे आणि लिंबाचा रस आहे, त्यासोबत बटाट्याचा रससुद्धा आहे. त्याच्यामुळे इथे गरज असेल, अगदी बॅटर घट्ट वाटलं तुम्हाला तरच दूध आणि दह्याचा वापर करायचा आहे, किंवा मग बॅटर आपल्याला घट्ट ठेवायचा असेल तर तुम्ही लिक्विड फॉर्म जो आहे तो कमी केला तरी चालेल. तर आता आपल्याला हा आपल्या स्किनला लावायचा आहे आणि छान असं ह्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. ब्लेंड म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे छान प्रकारे एकदम. याचा कलर बघू शकता आणि इतका सुंदर हा पॅक आपल्या चेहऱ्याला लावल्यानंतर, याचा चेहरा धुतल्यानंतर इफेक्ट जाणवायला लागतो की तुम्ही काही विचारूच नका. तर आपला जो पॅक आहे आता रेडी झालेला आहे आपल्या स्किनला लावण्यासाठी. त्या अगोदर मी काय करते, चेहरा छान असा धुवून घेते आणि त्यानंतर एक साधारणतः आपला बेल्ट असतो नॉर्मल किंवा आपला फेशियल किटमधला जो बेल्ट असतो तो लावला तरी चालेल, पण माझ्याकडे साधारणतः घरातला जो बेल्ट होता तोच मी लावलेला आहे. आणि इथे आपल्याला एक छोटासा ब्रश घ्यायचा आहे किंवा हाताच्या साहाय्याने लावलं तरी चालेल. आता हा ब्रश जो आहे तो माझ्याकडे होता शिल्लक म्हणून मी वापरला, पण रेग्युलर वापरामध्ये मी हातानेच लावते. आता इथे माझ्याकडून जो ब्रशचा वापर केल्यामुळे काय होतं, इकडे तिकडे सगळीकडे लागते, पण परंतु बॅटर व्यवस्थितपणे चेहऱ्याला लागत नाही आहे. परंतु मग मी आता घेतलाय तर हा वापरते. तुम्ही तुमच्या हाताच्या साहाय्याने इथे हे जे बॅटर चेहऱ्याला लावू शकता, जे घेतलेलं बॅटर आहे ते, आणि छान प्रकारे आपल्याला हे आता सगळ्या गळ्याभोवतीने किंवा सगळीकडे हे बॅटर लावून घ्यायचं आहे. हे बॅटर छान असं लावून घेतल्यानंतर जोपर्यंत ओला आहे तोपर्यंत छान असा आपल्या चेहऱ्याला याने मसाज करायचा आहे. आपला चेहरा जो आहे तो छान असा म्हणजे घासल्यासारखा करायचा आहे, जसं आपण फेशियल करताना करतो त्या टाईपमध्ये. आणि आता इथे मी केस वगैरे वरती थोडेसे अटकवून घेते, जेणेकरून केसमध्ये मध्ये आले तर चिकटपणा केसांना येतो, मग केससुद्धा धुवावे लागतात. तर मी आज अंघोळ न करता हा जो पॅक आहे तो लावलेला आहे. आज सुट्टी आहे त्याच्यामुळे मग म्हटलं चला आपण हा आजच लावून घेऊयात. मग थोडासा लेट हा पॅक लावला मी आणि त्यानंतरच आंघोळ केली. म्हणजे कसं आपला केस वगैरे थोडेसे चिकट झाले तर ते धुता येतील. अदरवाईज मधल्या काळामध्ये म्हणजे मधल्या पिरियडमध्ये दिवसभरामध्ये हा जर पॅक लावला तर काय होतं, आपली बा बाजूची स्किन असते ती इथे चिकट होते. म्हणजे कुठेही केसाला वगैरे लागलं तर तो एकदम चिकटपणा राहतो, कारण की याच्यामध्ये आपलं आपण टाकलेला आहे मध, त्याच्यामुळे थोडासा चिकटपणा येतो आणि जो आपला पॅक आहे तो एकदम सुकला. नंतर मग आपण याला दहा ते पंधरा मिनिटानंतर छान असं धुवून घ्यायचं आहे, छान असं. म्हणजेच आता मी आंघोळ करून येणार आहे. तुम्हीसुद्धा सुट्टीच्या टायमिंगला हे करू शकता, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा. तर छान असा माझा हा जो पॅक आहे तो सुकलेला आहे, बघू शकता तुम्ही एकदम चमक आत्ताच दिसत आहे. तिथे मध वगैरे आहे त्याच्यामुळे एकदम व्यवस्थित सुकला गेला आहे. आणि आंघोळ करून आल्यानंतर स्किन बघा माझी तुम्ही किती छान दिसत आहे, एकदम ग्लोई. याच्यावरचे डार्क वगैरे असतील ते कमी व्हायला मदत होते. तर आता हा मी पॅक जवळपास आठवड्यातून एकदा किंवा दोनदा लावते, जसा वेळ मिळेल तसा. आणि वेगवेगळ्या प्रकारचे सुद्धा मी पॅक इथे वापरत असते. कोणकोणते पॅक मी वापरत असते हे तुम्हाला मी सांगणारच आहे, परंतु वेगवेगळे याचे व्हिडिओ येतील पॅकचे. सो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा पॅक तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की येऊन सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूला बेल आयकॉन आहे ते सुद्धा क्लिक करून ठेवा. बघा मी रोज जो व्हिडिओ टाकते त्याच्यामध्ये कोणताही मेकअप नसतो, फक्त लिपस्टिक असते आणि एखादी टिकली किंवा एक सुन सिंदूर असतो. तरीसुद्धा आता मी आंघोळ करून आलेली आहे, कोणतंही प्रोडक्ट वापरलेलं नाही आहे माझ्या चेहऱ्यावरती. किती सुंदर असा माझा चेहरा दिसत आहे.
नजरा लगे ना मेरिया, ओ मेरे माये जिन्ना सोहना ना कोई.